जागतिक वारसा यादीमध्ये शिवनेरीचं नाव अधोरेखित झालेलं आहे. सगळ्यांना प्रचंड आनंद झालेला आहे. आजूबाजूच्या गावकऱ्यांना, कुसूरकरांना काय आवाहन कराल?
कुसूरकर म्हणजे तर हे शिवरायाचे खरं तर तसं पाहिलं तर शिवरायांच्या सातबाऱ्याचे मालकच कुसूरकर आहे. हा जो किल्ला आहे हा कुसूरच्या सातबाऱ्यावर आहे, त्यामुळे हे भुईचे पालखीचे भुई आहेत हे सगळे. यांना तर सर्वात जास्त माझं आव्हान राहिलं की आपण सर्वांनी, आणि माझा फॉरेस्ट खात्याला इथून पुढे आव्हान होणार आहे, तालुक्यामध्ये आपण समन्वयपूर्वक काम केलं पाहिजे. सतत कायद्याचा धाक देऊन सर्वसामान्य माणसाच्या उपजीविकेचा सुद्धा विषय असतो, त्यांच्या सन्मानाचा विषय असतो. आणि इथून पुढे लोकप्रतिनिधींच्या बैठकीमध्ये कुठलाही विषय न घेता परस्पर पत्र काढायचे. इथून मागच्या काळात पाच वर्ष झालं असेल तुमचे लाड, पण इथून पुढे ते होणार. कटाक्ष राहील, कारण मी त्या राजाचाच मावळा आहे. रयतेला त्रास म्हणजे आमच्या हृदयाला त्रास आहे. सर्व शेतकऱ्यांच्या पोरांना पोटाशी लावून आपण बरोबर निघावं आणि कायद्याचा सन्मान सर्वांनी ठेवावा. कुसूरकरांनी त्याच्यामध्ये आपल्या सर्व जबाबदारीचं निर्णायक असलेलं अधिष्ठान इथं उभं करावं. येणाऱ्या जाणाऱ्यांना सन्मान तर द्यावाच, परंतु इथं होणाऱ्या सगळ्या गोष्टीसाठी इथल्या सर्व आमचं वन खातं असेल, पुरातत्व खातं असेल, पोलीस खातं असेल, ऑल डिपार्टमेंट असतील आमचे, ह्या सर्वांना सहकार्य कुसूरकरांनी मोठ्या ताकदीने करावं. कारण का तर या किल्ल्याचे खरे पहारेदार आमचे कुसूरकर आहे.